नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही म्हणजे शोरूमला आलो होतो, कारण की आमची गाडी 8 दिवसापासून बंद होती. बंद म्हणजे त्याचं स्टार्टर खराब झालं होतं. तर मित्रांनो, 8 दिवसापासून आम्ही शोरूममध्ये ना, ते म्हणजे ते गावाला गेले होते, कोण तिथले फिटर आहे ना, ते गावाला गेले होते. आम्ही 8 दिवसापासून चकरा मारत होतो. तर आज ते फिटर भेटले आणि गाडीचं काम पण चालू आहे. तर बघा, बाहेर विनायक भाऊ उभा आहे, तिकडे पाहिलं का? हां, त्या साईडला उभा आहे विनायक भाऊ. आणि मित्रांनो, म्हणजे KTMचं शोरूमचं काम म्हटलं का लय अवघड, किती टाईम करावा लागतो, कारण की लवकर काम होत नाही आणि फिटर पण लवकर भेटते नाही. आणि आमच्या संगमनेरात फक्त एकच फिटर आहे KTMच्या शोरूममधले. त्याच्यामुळे मित्रांनो स्टार्टर चालूच होत नाही, कारण की गाडी एकदा धुतली होती विनायक भाऊ यांनी. तर मग गाडीचं लय अवघड काम आहे. चला दाखवतो तुम्हाला परत काय पुढं काय होतं ते. भाऊ, अ विनायक भाऊ, काय आंघोळ नाही काय नाही, होईन का चालू गाडी?
काय माहिती, खूप दिवस झाले बंद आहे.
ते बंद करा, आमचा आवाज येत नाही. होईन का चालू? हे बघा मित्रांनो, अख्खी गाडी खोलली हे बघा.
स्टार्ट होत नाही.
एकदा धुतली, एकदा धुतली होती ना फक्त तू?
धुतल्यामुळे झाली का कशामुळे झाली ते नाही माहिती. धुतल्याने कुठे होत असते का?
नाही, पण आता नाही मित्रांनो, म्हणजे सगळ्याच गाड्या धुतात ना, म्हणजे धुतल्यावर कसं काय होईन अशी? काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल गाडीचा. हे बघा, सगळ्या गाड्या फुटेलच येते. आणि काय प्रॉब्लेम झाला असेल हिला?
असं अजून मला काही भेटलं नाही.
अजून काहीच भेटलं नाही. हे बघा,
ते चेक करतो काय
मरणाची सेन्सर आहे गाडीला. मित्रांनो, आत्ताच आम्ही शोरूममधून घरी आलोय. किती वेळ लागला माहिती आहे का? मला असं वाटलं की 10-15 मिनटाचंच काम आहे ते, पण ते 10-15 मिनटाचं काम अजिबात नव्हतं. कारण की काय झालं आहे काय नाही, इंजिनियरला फोन करून विचारू लागले गाडीला नेमकी काय झालं आहे. तर मित्रांनो, सकाळीच निघलो होतो 9:30 वाजता, काहीच खाल्लं नव्हतं अजिबात, काही नाही. आता जवळजवळ वाजले 12 वाजत आले, अजिबात काही खाल्लं नव्हतं. आता भूक पण भरपूर लागली. त्यानंतरून आम्ही तुम्हाला एक सांगायचं आहे फक्त की मित्रांनो, गाडीचं KTM गाडी घ्या, आता तुमच्या याच्यावर घ्यायची का नाही, पण मित्रांनो गाडीची सर्व्हिस चांगली भेटेल तिथं गाडी घ्या, कारण की आमच्या इथे ना सर्व्हिस चांगली भेटत नाही. भरपूर राग आला आहे, कारण की 8 दिवसापासून गाडी इथंच लावली होती. तुम्हाला तर माहिती आहे, 8 दिवसापासून आम्ही कुठंच नाही गेलो. लई टेन्शन आलं होतं ना. आता पण आम्हाला 8 दिवसानंतर परत ते फिटर गावाला गेले होते, ते गावावरून आले. त्यांची काही चुकी नाही, शोरूमनी एखादा माणूस ठेवला पाहिजे होता एक्स्ट्रा. आता ते त्यांचा प्रश्न राहिला, पण आमची गाडी आम्हाला पाहिजे, कारण की एवढी मोलामागाची गाडी असल्यानंतर काहीतरी झालं पाहिजे ना. ते 8 दिवस फक्त घरात उभा करून ठेवायलाच एक गाडी नाही ना. चला मित्रांनो, असं तुम्हाला घ्यायची तर घ्या, तुम्ही KTMची गाडी घ्यायची तर घ्या, ते तुमचा प्रश्न राहिला. तर आम्ही तुम्हाला बाकी दुसरं काय सांगणार नाही. तर तुम्ही कुठे सांगा. ओय, काय करते? हां,
काय नाही, फुगा लावत होते.
भूमे, काही जेवण बिवण फोन बिन केला का नाही तुम्हाला? मला भूक लागली बाई.
मी फोन केला होता, तुम्ही उचललाच नाही.
हां.
उचलला का हो यांना फोन केलता तर?
लय एखादं म्हणते जेवलं नाही माझा नवरा. हां.
अहो मग तुम्ही आलेलेच मला माहित नाही. आले, चप्पल नाही काढली, तसेच बुट घालून बेडवर आले का?
अगं काय करते मग, अजून आंघोळ करायची, आवरायचंय, कितका वेळ लागला शोरूम मध्ये.
मग जा ना तोपर्यंत जेवण तयार आहे, आंघोळ करून आवरून घ्या.
किती दिवस का होईना आपली, किती दिवस गाडी इथं होती?
बरोबर 8 दिवस होते.
8 दिवस होती का नाही गाडी आपली इथं? मग किती राग यायला पाहिजे.
मग लय राग येणार.
हां.
आम्हाला वैताग येत होता तर गाडी घरात बंद बघून.
हां.
मग तिथं
मित्रांनो, अक्षरशः इतका राग आला होता ना आम्हाला, आमची गाडी आहे ना घरात होती ना, भरपूर राग आला होता. पण काय करते, हाय ते बरं आहे, कोणाला सांगायचं. हं?
मला सांगा.
तुला सांगून काय करते, तू फिटर आहे का? ए CMD.
Fitter म्हणजे?
हां. आणि फिटर पण 8 दिवसानंतर आली वहिनी.
हा, मग त्यांना पण
फिटर म्हणजे ते गाडीवाले ना?
ते गावाला गेले होते.
बिचाऱ्यांना सुट्टी. सुट्टी नको का?
ओ, गाडी नीट करणारे ते प्लंबर ना?
हां. ते प्लंबर भूमी, ते प्लंबर नाही, ते फिटर असतो, फिटर येडे.
का? ते काय म्हणतात फिटर आणि आणखीन प्लंबरच म्हणतात ना त्याला, काहीतरी म्हणतात ना.
अगं प्लंबर पाण्याचं काम करतात. हा.
हा हा, त्याला काय म्हणतात, काय म्हणते त्याला?
तुझा डोक्याचा, तुझा मेंदू खराब झाल्यानंतर. हा.
मेकॅनिकल.
मेकॅनिक, मेकॅनिक, प्लंबरच म्हणते मग.
मेकॅनिकल बरोबर. नंतर म्हणे ते फिटर काय म्हणे माहिती आहे का, इंजिनियरला फोन करतो मी आता, बाकीचं सगळं बघून घेतो. तर चला मित्रांनो, आता काय काय नाही, आम्हाला काय माहिती नाही, इतका वेळ झाला. तुम्हाला तर माहिती आहे, इतका मला वाटलं फक्त स्टार्टर आहे ना, स्टार्टर चालू नव्हतं. काय हो, सुट्टे नाही इकडं,
ए झनंग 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 झनंग
सुट्टे नाही आहे, पुढची गेली जरा.
धंग धंग झनंग धंग धंग झनंग धंग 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 धनंग धंग धंग धंग.
पाहिलं ना मित्रांनो कशी वाज होती वहिनी. वहिनी काय बनवलंय खायला आज? आ अजून डाळ भात नाही का?
टमाटे चटणी, चपाती, डाळ.
डाळ भाताचा वैताग येतो यांना बर का, आणि एकदा विचारता डाळ भात नाही का.
भात नाही? अगं टमाटे चटणी सोबत डाळ भात खायला काय भारी लागतं माहिती का तुला?
एक तर मला उचकी लागू राहिली.
कोण आठवण काढते?
काय माहिती कोण आठवण काढते.
अच्छा आईला.
थांबा ये ना आता.
हा
जेव्हा वाट बघतो ना तेव्हा येत नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे वहिनी तुमचं.
आली आली गेली आता, एक सेकंदाची पण
हा कुठे?
असं होतं.
नसते आता. एक मिनिट थांबा, आली.
मला वाटलं जोरात म्हणजे मित्रांनो काय अवघड आहे. बघ भूमी, आता मी काय खाल्लं नाही तर मी किती जोरात ढेकर देतो बघ,
मग
कळालं का?
<laughs> काय
हा आता बघा, बरं.
मग हे हे म्हणजे उचकी बिना आठवण काढता पण येऊ शकते.
ते
हा.
जसा ढेकर आला तसा बिना जेवता, बरोबर ना भाऊजी?
मग? बरोबर. तुमचं कधी चुकलं का वहिनी?
नाही.
असं उलट असं फिरा.
भाऊजी, आपण फिरायला जाणार आहे.
असं इकडे फिरा. अहो, असं इकडे फिरा ना. हा, पहिले नारायण शेट्टी. हा?
हा भाऊजी.
मी पण येणार आहे फिरायला.
कोण? तुला नाही न्यायचं भूमी. तुला आता घेऊन फिरायला काय करायचं सांग बरं.
मला यायचंय फिरायला.
नाही.
मला यायचंय फिरायला.
तुला कुठं फिरायला नाही लावलं आता, फिरायचं नाही तू कुठं, कळलं का? आणि किती
तिने जपून ठेवलाय भाऊजी.
हे काय केलं? हा ना, हे काय केलं तुम्ही?
अजून 4-5 महिन्यांनी फुगा ठेवू मी जपून, बेड मध्ये ठेवू.
हम्म?
मारायचं नाही फुग्याला माझ्या.
मित्रांनो, चला आता मी पण नाश्ता बिष्टा करून घेतो. तुम्हाला तर माहिती आहे आता, तुम्हाला मी जेवढं सांगेल तेवढं ध्यानात राहू द्या. हां, बरोबर ना? गाडीचं काय करायचं काय नाही. चला मित्रांनो, अहो बघा.
बाय.
लगेच बाय केला. चला, बाय बाय.
निसटला निसटला.
हां, चल बाय कर.
बाय.